वळूयात पुढची बातमी आध्यात्मिक गुरु भय्यू महाराज यांच्या संदर्भातली आहे. ते दुसऱ्यांदा आज विवाह बंधनामध्ये अडकले. डॉक्टर आयुषी यांच्याशी त्यांचा आज विवाह झाला. इंदोरमध्ये हा विवाह संपन्न झालाय. 3 वर्षापूर्वी भय्यूजी महाराज यांच्या वडिलांचं निधन झालं होतं आणि 2 वर्षापूर्वी त्यांच्या पत्नींचंही निधन झालं होतं, ज्यांच्यापासून त्यांना एक अपत्यही आहे. अखेरीस आज ते त्यांच्या या द्वितीय विवाह बंधनामध्ये अडकले.
विनती करू गणपती
पण लग्नाचा हा दिवस भय्यूजी महाराजांसाठी काही फारसा आनंदाचा ठरलेला दिसत नाहीये, कारण तो आज कॉन्ट्रोव्हर्सीचा सुद्धा ठरला. त्यांचा लग्नाचा बाळ एकीकडे उडत होता आणि त्याच वेळेस काही गंभीर आरोपही त्यांच्यावर होत होते. भय्यूजी महाराज हे अत्यंत भोंदू महाराज असून त्यांनी फसवणूक केल्याचा दावा करणारी एक पोस्ट महिलेनं केली सोशल मीडियावर. मल्लिका राजपूत असं या महिलेचं नाव आहे. भय्यूजी महाराज यांनी आपल्याकडून चरित्र लेखन करून घेतलं. कित्येक महिने मी अभ्यास करून ते पुस्तक पूर्ण केलं, पण गेल्या अनेक महिन्यापासून भय्यूजी महाराज यांनी ते प्रकाशितच केलं नसल्याचा आरोप या मल्लिका राजपूत नावाच्या महिलेनं केला. दरम्यान मल्लिका हे आरोप फक्त प्रसिद्धीच्या हव्यासापोटी करत असल्याचा दावा भय्यूजी महाराज यांनी केला. मल्लिका ही उत्तर प्रदेशची आहेत असं समजतंय आणि त्यांचा काही राजकीय पक्षांशी संबंध असल्याची माहिती येते.
ती आली, आत्मचरित्र लिहिते, मी चांगली लिहिणारी आहे, शास्त्रज्ञ आहे, हे ते. माझ्या अतिरिक्त मी सर्व आपले नातेवाईक आणि सगळ्यांचं त्यांचं त्यांचं मी शानच्या रेफरन्सने आल्यामुळे त्यांना फार अगदी प्रेमाने आणि घरगुती आणि पारिवारिक स्वरूपातच भेटलो. आणि जेव्हा त्यांनी 950 कॉपी पाठवल्या तर त्याचे ते जे कंटेंट्स होते ते ट्रस्टच्या लोकांना योग्य वाटले नसतील, तर ते काय वाटप झाले नाही आणि त्याचं पब्लिकेशन झालं नाही. तर त्यामुळे त्या प्रसिद्धीच्या आधारावर त्याचा प्रसिद्धी घेऊन किंवा त्या एक छोट्याशा मुद्द्यावर प्रसिद्धी घेण्याचा हे फक्त उद्देश आहे, बाकी काही नाही.